हॅलो, आज खूप दिवसांनी व्हिडिओ केला आणि जाणवलं की आत्मविश्वास हवा, आणि जाणवलं की आत्मविश्वास हवा. हा बरोबर असेल तर प्रत्येक दिवस नवा. याची साथ म्हणजे स्वप्न आणि त्यांची पूर्ती ह्यांच्यामधील दुवा. आत्मा आणि विश्वास ह्यांचा एकत्र मेळ कर्तृत्वाचा घडवू शकतात हे खेळ. हा असेल तर कोणीही लागत नाही अजून, हा आपल्याबरोबर असेल तर कोणीही लागत नाही अजून. परिस्थिती काहीही असो हा नेतो निभावून. स्वाभिमान, समाधान आणि नीतिमूल्य ही याची सख्खी भावंड. स्वाभिमान, समाधान आणि नीतिमूल्य ही याची सख्खी भावंड. सगळ्यांचे स्वभाव अगदी सात्विक, स्वतःच्या आणि दुसऱ्याचा हितासाठी हे कारक प्रचंड. पण माहिती आहे का, ह्याच्याबरोबर ह्याचे सावत्र भाऊ पण आहेत बरं का. पण माहिती आहे का, ह्याच्याबरोबर ह्याचे सावत्र भाऊ पण आहेत बरं का. अगदी शेजारीच राहतात. आणि आत्मा आणि विश्वास जर कुठे गेले इकडे तिकडे, जरा जरी इकडे तिकडे गेले तरी हे ह्यांच्या घरी येऊन राहतात. याचे सावत्र भाऊ पण आहेत बरं का. आत्मा आणि विश्वास जरा इकडे तिकडे गेले की हे आपल्या घरी येऊन राहतात. नावे ऐका यांची, नावे ऐका यांची, वाटतायत का ओळखीची? तुमची पडली का कधी गाठ यांच्याशी? आत्मविश्वासचा सगळ्यात मोठा सावत्र भाऊ, त्याचे नाव आहे अहंगंड. अहंगंड. विश्वासाचं गणित थोडासा गणलेला, हा करतो सगळ्यांशीच बंड. दुसरा भाऊ आहे, त्याचं नाव आहे अहंकार. आत्मविश्वासाचा दुसरा सावत्र भाऊ आहे, नाव आहे अहंकार. मला कोणी चूक दाखवायची नाही आणि मला कोणी चूक म्हणायचे नाही. मी म्हणजे सर्वस्व, बाकी सब बेकार. नंतरचा भाऊ याचा गर्व याचे नाव. नंतरचा भाऊ आत्मविश्वासाचा गर्व याचे नाव. ह्याचे घर कायम खाली, पण खातो लई भाव. ह्याचे घर असते कायम खाली, पण हा खातो लई भाव. थोडी विश्वासाची पायरी घसरलेला आणि दुसऱ्याला तुच्छ लेखण्यात हा कायम गुंतलेला. अजून एक भाऊ आहे याचा, त्याचे नाव आहे अभिमान. अजून एक भाऊ आहे याचा, त्याचं नाव आहे अभिमान. स्वचाच फरक आहे फक्त, पण आवाजवी झाला तर खूप करतो नुकसान. याला स्वतःला खूप मान लागतो बरं का, याला स्वतःला खूप मान लागतो, पण दुसऱ्याला मिळाला की हा दुखावतो.
असे हे कुटुंब सख्या आणि सावत्र भावांचे. कोणाची संगत आपल्याला कधी लागेल आपणच लक्ष ठेवायचे. अगदी सरळ विश्वासाच्या रेषेवर चालायला आधी आपले आपल्याशी लागते जुळायला. अगदी सरळ विश्वासाच्या वाटेवर चालायला आधी आपले आपल्याशी लागते जुळायला. आपण आपल्याशी समाधानी राहिलो, आपण आपल्याबरोबर सुरक्षित राहिलो की ह्या सावत्र भावंडांपासून आपण वाचलो. पुढच्या वेळी आत्मविश्वास आत्मविश्वास करताना आणि त्याला आपल्याबरोबर आणताना लक्षात ठेवूया, त्याचा अहंगंड होऊन कोणी आपल्याकडून दुखावत तर नाही आहे ना? त्याचा गर्व बनून कोणी दुसऱ्याचा आत्मविश्वास तर संपवत नाही आहे ना? त्याचा अहंकार बनून कोणी स्वतःचीच फजिती तर करून घेत नाही आहे ना? अभिमान अवास्तव बनून कोणीतरी विशेष बनताना आपण एकटे तर पडत नाही होत ना? याचा नक्की विचार करूया. आत्मविश्वासानेच निर्णय घेऊया. दोन घरांमधली भिंत जरा पक्की बांधूया आणि आपला आणि दुसऱ्यांचा आत्मविश्वासही टिकवूया. आत्मविश्वास हवा, आपल्या सगळ्यांनाच आत्मविश्वास हवा.